Solapur चे ग्रामदैवत सिद्धेश्वर यात्रेच्या निमित्ताने येणाऱ्या भाविकांसाठी होम मैदानावर शिवसेनेच्या वतीने आयोजित केलेल्या भव्य आरोग्य शिबिरास काल 14 जानेवारी रोजी Solapur शहर जिल्ह्यासह ग्रामीण भागातील नागरिकांचा मोठा प्रतिसाद पाहायला मिळाला. सदर आरोग्य शिबिर 14 जानेवारी ते 16 जानेवारी दरम्यान सकाळी 10 ते रात्री 11 पर्यंत सुरू राहणार असल्याची माहिती शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल बापू शिंदे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली.
शहरामध्ये पहिल्यांदाच एक भव्य असं आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. सिद्धरामेश्वराच्या यात्रेच्या निमित्त या भागामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, कर्नाटक असेल, इथून भक्तगण सिद्धरामेश्वराच्या दर्शनासाठी येत असतात. Solapur ची ही यात्रा खूप महत्त्वाची आहे आणि तिथं असं भव्य असं शिबिर आयोजित केलेलं आहे. आमचे सर्वांचे मार्गदर्शक प्राध्यापक शिवाजीराव सावंत सर यांच्या माध्यमातून हे शिबिर इथं होत असताना खरंच मनाला खूप आनंद वाटत आहे की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये रुग्णांची सेवा या इथं होणार आहे. कारण एकीकडं सिद्धरामेश्वराचं दर्शन घ्यायचं आणि त्यानंतर मग आपल्या ज्या काही व्याधी असतील त्या व्याधींवर उपचार घ्यायचा आणि लगेचच त्याचे औषधं घ्यायचे. जर त्याच्यामध्ये ऑपरेशन निघाले, त्या डोळ्याचे काही प्रॉब्लेम्स असतील तर त्याचे डोळ्याचे ऑपरेशन आपण करणार आहे, जागेवर चष्मा देतोय. या सगळ्या गोष्टी अतिशय मनाला आनंद देणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री आवर्जून सांगत असतात की माझा नागरिक हा त्याचा हेल्थ महत्त्वाचा आहे आणि आमचे तानाजीराव सावंत साहेब जे आमचे आरोग्यमंत्री आहेत, या सर्वांच्या माध्यमातून इथं भव्य असं एक शिबिर शिवसेनेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेलं आहे.
यामध्ये मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, नेत्र तपासणी, मोफत चष्मे वाटप, बालरोग तपासणी, दात, कान, नाक, घसा तपासणी, स्त्रीरोग, त्वचारोग, हृदयरोग आणि विविध आजारांची तपासणी तसेच मोफत औषधोपचार करण्यात येत आहेत. यावेळी Solapur जिल्ह्याचे शिवसेना संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत, दिलीप कोल्हे, शिवसेना जिल्हाप्रमुख अमोल शिंदे, युवा जिल्हाप्रमुख प्रियदर्शन साठे, हरिभाऊ चौगुले, संजय सरवदे, राजकुमार शिंदे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. या शिबिरास आरोग्य उपसंचालक डॉक्टर राधाकृष्ण पवार, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने, रफिक शेख आदी उपस्थित होते. दरम्यान शिवसेना संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत सर्वांना मकर संक्रांत सणाच्या शुभेच्छा देत या मोफत आरोग्य शिबिराचा लाभ घेण्याबाबत आवाहन नागरिकांना केले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.